खरागणे येथे विष पाजून महिलेला मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीविरुद्ध अजूनपर्यंत कार्यवाही झाली नाही आणि गुन्हाही पोलिसांनी दाखल केला नाही. या घटनेला सहा दिवस झालेत. पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार करण्यात आली, न्याय मिळाला नाही तर न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती मुलगा डॉक्टर मंगेश साठे यांनी दिली आहे.
माझी आई मालाबाई साठे हिला सावधेटी येथे मी केलेल्या ठेक्याच्या शेतामध्ये ट्रॅक्टरजवळ उभी असताना तिला पाच लोकांनी जहर पाजले आणि आम्ही ती मा तिला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भरती केले. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तिचं पायजन काढलं, तिचं पोलिसांनी मृत्यूपूर्व बयान केलं. तिची तब्येत जास्त असल्यामुळे तिला रेफर सेवाग्रामला केलं, तिला I C यूत भरती केलं आणि मी दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला तक्रारसुद्धा दिली. माझा बयान झाला, साक्षीदाराचा बयान झाला, पण पोलिसांनी अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची त गुन्हा दाखल केलेला नाही आणि पोलीस उडवाउडवीची उत्तरं देत आहे. पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली, पण अजूनपर्यंत मला न्याय मिळाला नाही. मला न्याय मिळाला नाही तर मी कोर्टात दाद मागण्यास जाईल.